सामाजिक कार्यकर्ते कौस्तुभ बुटाला यांचा आयुष्यमान भारत नोंदणी योजनेचा मोठा धडाका सुरू असून बारामतीच्या आयुष्यमान भारत नोंदणीनंतर आता त्यांनी मोठ्या प्रमाणात नोंदणीची मोहीम कोल्हापूर येथील कागल येथे सुरू केली आहे. कोल्हापूरच्या कागल विधानसभा मतदारसंघात नागरिकांसाठी विविध योजना मिळवून देण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं सध्या प्रयत्न केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवरती कागल नगर परिषद या ठिकाणी आयुष्यमान भारत योजनेच्या नोंदणीसाठीच्या मोबाईल व्हॅनचा उद्घाटन कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. दोन मोबाईल व्हॅन या कागल तसेच उत्तूर गडहिंग्लज या भागातील चौका चौकात जाऊन पुढचे महिनाभर या योजनेसंदर्भात जनजागृती करून नागरिकांची नोंदणी करून देणार आहेत. योजनेची माहिती देण्यासाठी आणि ज्यांचे आधीचे दीड लाखांचे आयुष्यमान भारतचे कार्ड आहे त्यांना तात्काळ पाच लाखांचं नवीन कार्ड देण्यासाठी स्वयंसेवक देखील या व्हॅनसोबत असणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. कागल नगर परिषद इमारतीसमोर लाल फीत कापून या मोबाईल व्हॅनचं उद्घाटन देखील करण्यात आलंय. दरम्यान या उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेचे युवराज पाटील, केडीसीचे संचालक भैयाबाबा माने, तालुकाध्यक्ष विकास पाटील, नामदेव पाटील, डॉक्टर मिनल राघमवार, प्रवीण काळभोर, बाबासाहेब नाईक, सुनील कदम यांच्यासह कागलमधील आजी माजी नगरसेवक, मान्यवर आणि नागरिक यांची उपस्थिती होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते कौस्तुभ बुटाला यांनी या योजनेसंदर्भात अधिकृत माहिती माध्यमांना दिलेली आहे.
आपण जसं बघत असाल तशी ही आयुष्यमान अ, भारत प्रधानमंत्री योजना जी आहे त्याचं आज घरोघरी जाऊन एक नोंदणी अभियान आहे, त्याचं उद्घाटन आज माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झालेलं आहे बारामतीमध्ये. या योजनेमध्ये चार गाड्या आपण अ, विविध बँकांनी वगैरे असं सहभाग करून दिलेला आहे. या गाड्या प्रत्येक घराघरात जातील, त्या घराघरात जाऊन प्रत्येक कुटुंबाची आयुष्यमान भारत योजनेमध्ये नोंदणी करतील. या नोंदणीचे वैशिष्ट्य असं आहे की ही नोंदणी केल्यानंतर त्या कुटुंबाला वार्षिक पाच लाख रुपये आरोग्य विमा मिळतो. या विम्याच्या ख- अंतर्गत एक हजार तीनशे पन्नास हजार साधारणपणे एक हजार हॉस्पिटलमध्ये विविध अपेंडिक्स ऑपरेशन असो, हार्टचं ऑपरेशन असो, किडनी रिप्लेसमेंट असो, असे सगळ्या प्रकारचे आजार याच्यामध्ये एक हजार तेराशे पन्नास एक म्हणजे तेराशे पन्नास आजार याच्यामध्ये कव्हर झालेले आहेत. आता अजून नऊशे हॉस्पिटल महाराष्ट्र शासन याच्यामध्ये ऍड करत आहे, ते त्यात वाढवत आहेत. आणि ही योजना केंद्र शासन आणि महायुती सरकार महाराष्ट्रातलं यांनी मिळून तयार केलेली योजना आहे. त्यात महाराष्ट्र सरकारनी साठ टक्के चाळीस टक्के पैसे आणि केंद्र शासनाने साठ टक्के पैसे देऊन एक अ, मोठ्या असा एक अ, म्हणजे निधी तयार केलेला आहे. त्या निधीतून जो प्रत्येक लाभार्थी आहे त्याचे पैसे त्या त्या हॉस्पिटलला दिले जातात. आता या योजनेमध्ये जर आपल्या घरी कोणी सत्तर वर्षाहून अधिक वयोवृद्ध असा मनुष्य असेल तर त्या वयोवृद्ध मनुष्याला सुद्धा अधिक पाच लाख रुपये, म्हणजे कुटुंबाला पाच लाख रुपये, तर ते ज्येष्ठ नागरिकांना अजून पाच लाख रुपये, असं दहा लाख रुपयाचा विमा तुम्हाला मिळू शकतो. तसंच हे जे अधिकचं कव्हर आहे ते कुटुंबाच्या लोकांमध्ये कसंही वाटलं जाऊ शकतं, त्यामुळे एका कार्डावरती कुटुंबातले सगळे मेंबर लाभ घेऊ शकतात. अशा प्रकारची योजना आहे. नागरिकांसाठी नक्की चांगली योजना आहे. ज्या माणसाचा पगार दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार असा आहे त्यांना उद्या जर कुठला मोठा आजार उद्भवला तर ऑपरेशन कसे करायचे, मग त्याच्यासाठी कर्ज घेणं, मग कर्जबाजारी होणं, अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या टाळण्यासाठी महायुती सरकार व पंतप्रधानांनी विचार करून ही योजना आणलेली आहे. आणि ह्या योजनेअंतर्गत सगळ्या नागरिकांना लाभ दिल्यामुळे त्यांना सहजपणे स्वतःच्या आरोग्याचं कुठलंही ऑपरेशन काय असेल तर म्हणजे जो काही प्रॉब्लेम असेल तो दूर करता येईल आणि त्यातून प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक कुटुंबाला नक्की या योजनेचा लाभ होणार आहे. ह्या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य आहे, कुठलीही याला उत्पन्नाची मर्यादा नाही आहे. म्हणजे भारतातला सगळ्यात गरीब ते सगळ्यात श्रीमंत मनुष्य सुद्धा या योजनेचा लाभार्थी होऊ शकतो.